इकडे पुढं बघा की मग यादव.
हो, आज या ठिकाणी आपण प्रवीण शिंदे, dighanchi साळसिंगमळा यांच्या ऊसाच्या क्षेत्रावरती आलो आहे. या ठिकाणी यांना आपण नेटसर्फ बायोफिटचे प्रोडक्ट दिलेली होती. आपण त्यांच्या स्वतःचे विचार त्यांचे काय आहेत ह्या पद्धतीने आपण आज आज चर्चा करतोय. प्रवीण शिंदे, इकडं समोर उभा राहा जरा. तुम्ही नेटसर्फ वापरताय, त्याला किती दिवस झालं?
बोला. गेल्या वर्षीपासून वापरतोय.
तुम्हाला काय रिझल्ट मिळाला नेटसर्फचा, कसं काय?
आपण पहिलं वापरतो ह्याच्यात डबल फरक आहे.
म्हणजे पूर्व इतर कंपनीचं तुम्ही वापरत होता,
हम्म. रासायनिक वापरत होतो.
रासायनिक वापरत होता.
हम्म.
बरं, आता रासायनिकमध्ये काय खर्च कमी झाला आहे का आपण वाढवून खर्च केला आहे काय?
खर्च रासायनिकपेक्षा कमी आहे, निम्मा कमी आहे.
बरं, मग त्याचा तुम्हाला म्हणजे उत्पादनात म्हणा किंवा असणाऱ्या शेतीच्या पिकामध्ये काय फरक जाणवतोय का?
डबल फरक आहे.
कोणती कोणती गोष्टी म्हणजे कसा फरक जाणवतोय तुम्हाला, काय फरक वाटला?
फुटवे वाढ.
जोमात होते असं मत आहे.
हा,
बरं बरं बरं. शेतकऱ्यांनी काय करावं असं तुम्हाला वाटतंय?
शंभर टक्के वापरली पाहिजेत औषधं.
नेटसर्फ वापरलं पाहिजे का इतर काय?
हा, नेटसर्फच की.
<laughs>
औषध म्हणजे नेटसर्फच.
हा, या ठिकाणी आपण प्रवीण शिंदेंना दिलेले होतं. गेल्या वर्षापासून ट्रीटमेंट चालू आहे. नेटसर्फ बायोफिटचा रिझल्ट अतिशय चांगला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आपण ही सर्वांनी वापरावं ही आमची अपेक्षा आहे, कारण पिकं तरी चांगली आलीच पाहिजेत, नाहीतर उत्पादन वाढत नाही. इतर खर्चाचा जर बजेटचा आपण हिशोब केला तर खर्च वाढत चालला आहे, पण उत्पादन घटत चाललं आहे. नेटसर्फ वापरल्यामुळे या ठिकाणी तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ऊस काळोखी आहे, इतकं पाण्याची कमतरता असून सुद्धा.
आणि न वापरलेला शेजारी दाखवा किती.
हा, आणि न वापरलेला शेजारी प्लॉट आहे. हा प्लॉट आपण बीज प्रक्रिया करून वापरलेला होता. या ठिकाणी तुम्ही बघू शकता कशा पद्धतीनं बीज प्रक्रिया केल्यानंतर उगवण झालेले आहे. हा असा प्लॉट आहे. आणि याच्या शेजारी त्यांचे बंधू, त्यांनी या ठिकाणी नेटसर्फ वापरलेलं नव्हतं, आता त्यांनी घेतलंय, परंतु बीज प्रक्रिया केलेली नाही. आणि उन्हाळ्यात लागण त्यांची. हा जो प्रवीण शिंदेचा प्लॉट आहे, हा प्लॉट आणि हा प्लॉट फक्त किती दिवसाचा फरक आहे?
अं, एक आठ दिवसाचा.
आठ ते दहा दिवसाचा लागणीचा फरक आहे. तर या ठिकाणी हा बदल आहे. हा प्लॉट अशा पद्धतीने आलेला आहे आणि इकडं इतकं तुटाळं होऊन सुद्धा हा प्लॉट इतका लहान आहे. तर हा नेटसर्फ बायोफिट न वापरण्याचा हा फरक इतका पडतोय. हा उद्देश असा सांगण्या पाठीमागचा की सर्व शेतकऱ्यांना प्रत्यक्षात बघण्यासारखी गोष्ट आहे. अगदी दोन फुटाचा बांधच मध्ये आहे.
तर या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांनी netsurf वापरावा हा उद्देश आहे आमचा आणि आपली स्वतःची प्रगती आणि शेतीची प्रगती शंभर टक्के होती या. आणि जमीन महत्त्वाची, जमिनीचा सेंद्रिय कर्ब या ठिकाणी चांगली सुधारणा झाल्यामुळं हा गेल्या वर्षी प्रवीण शिंदेच्या प्लॉटला आपण चालू केलं होतं. ह्या वर्षी अशा पद्धतीने रिझल्ट दिसतोय की बोलायचं काम नाही. ते अतिशय आता त्यांच्या तोंडूनच तुम्ही ऐकलं सर्वांनी. आपण सर्वांनी हे अशा पद्धतीने आपली शेती सुधारूया. धन्यवाद.